UPमध्ये रोज जर बघितलं तर रोजच्या रोज तुम्हाला दलितावर झालेले अत्याचार ऐकायला मिळतील. आणि याच्या मागचं महत्त्वाचं कारण म्हणजे की तिथली व्यवस्था, धार्मिक आणि पाखंड ही व्यवस्था म्हटलं आणि राजकारण पण पाखंडी राजकारण म्हटलं तरी चालेल. ते पाखंडी राजकारण जर नसतं तर नक्षलवाद्याविषयी आपण आतंकवाद्याविषयी एवढं बोललो नसतो जेवढं की आपल्या देशामध्ये आणि समाजामध्ये जेवढा आतंक हे जातीयवाद पसरवला जातो आणि जातीच्या नावावरून त्यांची हत्या केली जातं, याबाबत आपण कधीही इथले सरकार बोलत नाही, तेवढ्यापुरतंच बोलतं की पण ज्याच्यावर अत्याचार होतो आहे त्याच्यावर होत आहे. 2 महिने एका मुलीला बंधक बनवून सारखं तिच्यावर 4 लोकांनी कुकर्म करत राहिले, तेव्हापर्यंत सरकारच्या कानावरून ऊससुद्धा गेलेली नाही. लक्ष कुठेच नसतं आणि ज्यावेळेस पकडलं जातं त्याला सजाही काही केलेली नसते. का बरं असं होत असतं? सवर्ण जातीतल्या आम्ही हे नाही म्हणत की महिला कोणत्याही जातीतली असो या कोणत्याही धर्मातली असो, महिला ही तुम्ही जशी देवी मानून पूजता तर त्याच प्रकारे सर्व महिला देवी मानूनच पूजा. जे समाजामध्ये जे घडत आहे तर ह्याचं लक्ष कसं काय तुमच्याकडे नाही आहे? जातीयवादमध्ये नेहमी कधी दुल्ह्याला घोड्यावर का बरं बसला म्हणून त्याला उतरवून मारहाण करणे, वरातीमध्ये दंड्याने मारहाण करणे, हे काय आहे? कुठलं शिक्षण चालू आहे? जग जात आहे समोर समोर, जग जात आहे चंद्रावर आणि आम्ही बघतो की सुनीता विलियम्स आमची भारतीय नागरिक. कुठे तुम्ही काय केलं सुनीता विलियम्ससाठी? काहीच नाही. तुम्ही समाजातल्या स्त्रियांसाठीच काही करू नाही शकत आहे तर तुम्ही परदेशातल्या स्त्रीसाठी काय करू शकणार आहे? हा विचाराची एक विचार करण्यायोग्य गोष्ट वाटते. दिन दहाड्या एका ठिकाणी एक व्हिडिओ बघितला, दिन दहाड्या त्या मुली बाई आणि माणसाला गाडीवरून जात असताना तिचे स्तन इतके ओढत होते ते की एक मासाचा कोळ्या काय आहे त्यामध्ये असं इतके घाणेरडी प्रवृत्ती कुठून येते? आणि संस्कार हा म्हटलेलं जातं की संस्कार, भारतामध्ये संस्कार हा शब्द खूपच गृहीत पकडला जातं. बाल्यसंस्कार, तो काय अन्नप्राशन संस्कार, मग तुमचे हे संस्कार कुठे जातात जेव्हा ते जे हे कर्मकांड करतात हे युवक, तर ते तुम्ही एका माईनं जन्म दिलेल्याच मुलांचे करतात. एक बापाने जन्म दिलेल्या, त्याला जन्म दिल्या दिल्या असं जंगलाने किंवा असं मोकाट कुत्र्यासारखं सोडून तर दिलेलं नसतं.
मग का बरं असं घडत असेल? हा समाजाला विचारण्यायोग्य प्रश्न वाटतो मला, म्हणून मी विचारत आहे. मूक बधीर मुलगी, जी मूक बधीर मुलगी होती, तिला बोलता येत नव्हतं, तिला ऐकायला येत नव्हतं, तिच्यावर इतके खालच्या प्रवृत्तीने आणि इतके घाणेरडे अत्याचार करण्यात आले की ते बघून आणि ऐकूनसुद्धा घृणा वाटते की काय स्त्री होणं हा गुन्हा झालेला आहे की काय झालेलं आहे. माझ्या शब्दांनी कोणाचे मन आणि भावना दुखावल्या असतील तर मी माफ करते, मला माफ करा. पण हा आपण एक समाजाला एका दलित महिलेने विचारलेला प्रश्न विचारत आहे मी. एक दलित महिला जेव्हा मी बघून मला इतकं त्रास झाला आहे, तर तुम्ही विचार करा की सर्वसामान्य स्त्रियांची काय गती असेल. आपण स्त्रीला पूजतो, फक्त पूजतोच, बाकी काहीही करत नाही. दलित महिलाचा जो असतो, 12 वरात निघाली तर त्या वरातीवर धोंडे, दगड, लाठीनी मारहाण करणे, तो पूजा करायला गेला मंदिरात तर त्याला मंदिरात जाऊ न देणे आणि वरून सांगणे की नाही, हे आमचे हिंदू आहेत. अगर हिंदू आहेत तर हिंदूसारखे वागा ना. हिंदूमध्येच तुम्ही आपले आपले अंगाचे अवयव अलग अलग जर करून ठेवत असाल तर हिंदू कुठे राहणार आहे? कुठे राहणार आहे हिंदू? समाजात तेढ निर्माण केल्यापेक्षा समाजाला एकोप्यानं आणि एक परिवार असल्यासारखं चालवा, तेव्हा चालेल. राजकारण करायचं असेल तर का म्हणते त्याला, गंद राजकारण नका करू, घाणेरडं राजकारण नका करू. पाखंडपणाचं राजकारण केल्यापेक्षा एक चांगलं राजकारण करा, एक चांगलं व्यक्ती म्हणून राजकारण करा. आजपर्यंत जितक्याही सरकारी आल्या तेवढ्याही सरकारांचा जरी विचार केला तरी दलितावर अत्याचार मात्र थांबत नाही. हे दिवसांदिवस तुम्हाला पाहायला मिळतील, दलितावर अत्याचार चालूला चालूच आहेत, ते थांबण्याचं कामच पडत दिसत नाही. का नाही असं होत आहे? दलितावरच का अन्याय होत आहे? बाकीचे तुमचे दुसरे कोणी जातीवर राहत नाही, बाकी कोणी जात नाही आहे, त्या लोकांवर अन्याय नाही होत आणि दलितावरच का अन्याय केला जातो? हा विचार करण्यालायक गोष्ट वाटतं. नुसतं 6,000साठी एका मनुष्याला पूर्ण झाडाला बांधून यूपीमध्ये 6,000साठी एका माणसाला झाडाला बांधून त्याला पूर्ण मरतपर्यंत मारलं, तो वाचला नाही. 6,000 मामूली रक्कम. प्रेमपाल असं त्याचं नाव होतं त्या मनुष्याचं.
दिन दहाड्या लाठी आणि तलवारी जे तुम्ही चालवत आहेत, तर त्यावर कोणाचंही बंधन का नाही? कारण की हे जे येतं हे संविधानाच्या अंतर्गत येतं की संविधान तुम्हाला एवढं म्हणजे लाठ्या तलवारी लहरवण्याचा अधिकार देत नाही. आता तो वेळ नाही राहिलेला आहे की तुम्ही लाठी आणि तलवारी लहरवायची गरज होती. ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस करायचं होतं. पण आता जेव्हा बघाल तेव्हा कोणी लाठी तयार आणि संघ संघ आणि सेना सेना करणी, कुत्री सेना, अमकी सेना, तमकी सेना, सगळ्या सेना सेना निघाल्या. कुठून आलेल्या आहे या सेना सगळ्या? यावर प्रतिबंध का नाही? का नाही प्रतिबंध? विचार करण्यायोग्य गोष्ट वाटतं. आणि ह्या दलितांनाही सांगण्यात येतं, अरे तुम्ही का देवळात जाता? ज्या देवाने तुम्हाला कधीही तुम्हाला तुमच्यासाठी काहीही केलं नाही त्या देवळात का जाता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला बौद्ध धर्माचा अनुसरण का नाही करत तुम्ही? का जाता तुम्ही मंदिरामध्ये? काय मिळते तुम्हाला मंदिरात जाऊन? मंदिरात जाण्याची गरज नाही आहे तुम्हाला. एका व्यक्तीला जिवंत जाळण्यात आलं UPमध्ये. जिवंत जाळलेला, विचार करा त्याची अवस्था काय असेल आणि त्यांच्या घरच्यांची अवस्था काय असेल, त्याच्या परिवाराची अवस्था काय असेल, काय वाटलं असेल त्यांना. एका मुलाने नुसतं जय भीम म्हटलं तर त्याला मरणे तोवर यातना दिल्या, किती मारलं त्याला आणि 5-6 जण मिळून मारले. काय गुन्हा केला जय भीम केल्या म्हटल्यानंतर? खूप गुन्हा झालेला आहे जय भीम म्हणण्याचा. विचार करा तुम्ही, आपला समाज कुठे होता, कुठेपर्यंत पोहोचलो आहे. आज आपण संविधान युगात आहो. सर्व माणूस माणसासारखा आणि माणसाप्रमाणे एक दुसऱ्यासोबत वागा. इथेपर्यंत आपल्याला शिकवलं जातं की आपण आपल्या समाजात प्राण्यांनासुद्धा एक आपल्या लेवलवर आणि आपल्या घरचा एक सदस्य असल्यासारखं वागवायला पाहिजे. तर ही काय कॅपॅसिटी होऊन राहिली आहे आणि काय होत आहे आपल्या समाजामध्ये, हे बघून इतकं दुःख होतं की त्याची शब्दात सांगता येत नाही. पहिल्या नंबरवर येतं UP, त्यानंतर येतं दुसरं राजस्थान. दलितांच्या मामल्यामध्ये, दलितांनावर अत्याचाराच्या मामल्यामध्ये UP पहिला नंबर, दुसरं राजस्थान, तिसरं बिहार आणि चौथं ओडिसा आणि पाचव्या नंबर येतो महाराष्ट्र. महाराष्ट्र पण काही कमी नाही आहे, हाही पण त्याच्यामध्येच येतो. विचार करा, आपण बाकीचे देश चंद्रावर जात आहे आणि चंद्रावर जाऊन ती आपली छाप सोडत आहे आणि आपण काय करत आहे? अंदरच जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून, जाती जातीमध्येच फरक निर्माण करून तिथेच आपण भांडत आहोत. नुसतं त्या नासुकल्या पाकिस्तानासोबत भांडल्यापेक्षा अगर तुमच्यामध्ये तलवारी आहे, तलवारी दाखवून राहिले तुम्ही आणि दंडे घेऊन बाहेर निघत आहात, तर चीनच्या बॉर्डरवर जा, तिथे तुमची धमक दाखवा. नाही तर बॉर्डरवर जा आणि तिथं तुमची धमक दाखवा. पाकिस्तान आणि भारतच्या बॉर्डरवर, चीन आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर जा, भारत आणि चीनच्या बॉर्डरवर जा आणि तिथं तुमचे दंडे आणि तलवारी लहरावताना दाखवा, तेव्हा मानून जाईल. एका सार्वजनिक 5, 7, 8 जणांना मिळून एका निहत्या मुलाला मारणं हा मर्दानगी नाही, याला मर्दानगी म्हटलं जाणार नाही. याला घाणेरडं कुकर्म म्हटलं जातं आणि घाणेरडी सोच आणि घाणेरडे तुमच्या आईवडिलांनी दिलेले तुम्हाला घाणेरडे संस्कार. जय भीम, नमो बुद्धाय.